हे बघा मित्रांनो, हे एवढे नुकसान झालेले आहे. पूर्ण रस्ता कापून गेला आहे. हे बघा ह्या साईडने. आणि ह्या तुरी येतं, ह्या पूर्ण तुरीमध्ये माती, रस्त्यावरली माती पूर्ण तुरीत गेली. पूर्ण इथपर्यंत घरापर्यंत पाणी होतं हे. हे बघा, इकडच्या तुरीमध्ये रस्त्याच्या मध्ये उभी आहे मी आणि इकडच्या तुरीमध्ये असं पाणी साचलेलं आहे. इकडं पण नुकसान झाले. हे बघा, तुरी अशा राहिल्याच नाही, झाडं राहिलेच नाहीत, पूर्ण पाणी साचलेलं आहे. हे बघा, आणि अजून पण पावसाचं सांगता येत नाही काय होईन आणि काय नाही ते. हे बघा, एवढं स्वच्छ केलं होतं, सगळं व्यवस्थित केलं होतं. हा रस्ता हा दोन्ही क्षेत्राच्या मधनं रस्ता गेलेला आहे. हा इकडचं पण क्षेत्र आपलंच आहे आणि इकडचं पण आपलंच आहे. हे बघा, ह्या बाजूचे पण तुरी सगळे पीक कामातून गेलं आणि दोन्ही साईडचं पण हे. म्हणून मला घरी तिकडे गेल्याच्या नंतर मला दम निघाला नाही, म्हणलं नाही मला गेलंच पाहिजे म्हणलं. आणि आपलं इथं आपण येणं पण गरजेचं होतं ना. बाकीचे लोक ध्यान देतातच, पण माझं पण येणं खूप गरजेचं होतं, म्हणून मी काम सोडून आले. हे बघा, एवढी नुकसान झालेली आहे ही. आता JCB वगैरे आले आहेत, हां, ते करून घेते ना आता सगळं. पण आमचं गरजेचं होतं इथं. माझं थांबण्यासारखं नाही, कामाच्या अडचणी आहेत माझ्या लय, पण हे पण खूप महत्त्वाचं होतं. हां, आता एवढी नुकसान झालेली आहे. तर किती वर्ष आम्ही शेती करायचा विषय घेतलाच नव्हता. लय वर्ष म्हणजे जवळजवळ 10-15 वर्ष पडीकच होती. आणि 15 वर्षातून ह्या वर्षी आम्ही एक विचार केला की आपण चल करू म्हणून, तर ते पण नाही जमलं. हे बघा, इकडं घर आहे, त्या गाडीच्या बाजूला घर दिसतंय ना, घर आहे इकडं. हे बघा, पार घरापर्यंत कापीत कापीत गेली जमीन. त्या साईडला घर आहे. एवढा खड्डा पडलाय मोठा, बघा बरं. थोडंच कमी नाही तर घर कामातून गेलं होतं. तरी घराच्या भिंती वगैरे सगळे उरले गेलेत. त्या साईडला त्या कोपऱ्यात दाखवत आहे ना, तिथं घर आहे. पूर्ण भिंती कामातून गेलेत. आता बघते, आता ते घर बांधून घ्यायचं आहे का काय करायचं आहे ते ह्यांच्या विचाराने काय होतं आहे ते बघायला लागेल आता. काय करतात काय नाही ते.
टेन्शनचंच काम आहे. मुंबईला जा, मुंबईला टेन्शन, हिथं हिथं पण टेन्शन. रस्त्याचं काय नाही, रस्ता तर ते नीट करते, तो विषय नाही, शासनाच्या ताब्यात, ते शासन रस्ता नीट करणार. पण हे नुकसान, हे आतमध्ये एवढा माल पडला, हे किती डोक्याला ताण आहे. खर्च काय कमी आहे का आता? घराचा खर्च, हा खर्च. आत्ताच तर मी मे जूनमध्ये आले होते, मेमध्ये आले होते, त्यावेळेलाच मी 50-60 हजार रुपये खर्च केला होता घराला. ना आत्ता घराला खर्च करायचं म्हणलं म्हणजे पूर्ण घर, हे घर आहे ना, पूर्ण घर ते झाडाच्या आडून दिसा नाही घर, तर ते घर पूर्ण खोलून काढायला लागणार, हां, आणि नंतर मग दुसरं बांधायला लागणार. आता सगळे टेन्शनचे कामं झाले. तर घरी जाणं पण गरजेचं आहे, पोरांचे फोन येतात आणि इथं थांबणं पण खूप गरजेचं आहे. हे बघा किती पलीकडच्या तुरीचं काय नाही, हे रस्त्याच्या बाजूचं आहे ना, रस्त्याच्या बाजूचं कामातून गेलं, पलीकडचे नाही, तेव्हा त्या साईडचं आहे ना, तिकडं सगळं हिरवळ आहे, पण हे सगळ्या तुरी झोपल्या, इकडचं वाटोळं झालं सगळं. बघते आता काय होतंय काय नाही, ह्यांच्या विचाराने काय सांगतात काय नाही, ते थांबायचं आहे का जायचं आहे, कारण की हे बांधून घ्यायच लागणार आहे. असं सोडून गेलं ना, कधी एखादा पाऊस झाला तर ते घर असं पडून जाणार आहे, मग जास्त खर्च, जास्त कुटाणा होऊन बसणार. मग आता असं वाटतं ना, इकडं गावाला नसता खर्च केला नसता आलं तरी बरं झालं असतं, पण काय म्हणतात, निसर्गाच्या पुढं जाता येत नाही कोणाला, जे होईल ते होईल, पण आता काय अर्ध्यातून तर सोडून देता येत नाही.